नमस्कार, मी Pratiksha. News Marathi twenty four by सेव्हनच्या राजकीय आढावा या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा आपला चर्चेचा विषय आहे दिल्लीतील सत्तर जागांवरील विधानसभा निवडणूक.
मैं उससे वैसे सेटिस्फाई नहीं हूँ.
मंत्री मोदी जी की जीत है, दिल्ली वासियों की जीत है।
मोदी जी का जीत. I think, I think,
मैं नरेंद्र मोदी जी को कहना चाहता हूं, मोदी जी इस जन्म में तो आप हमको नहीं हरा सकते दिल्ली के अंदर आम आदमी पार्टी.
दिल्ली में एक ही आवाज गूंज रही है, आपदा नहीं सहेंगे, बदल के रहेंगे.
तर दिल्लीत विधानसभा मतदारसंघातील सत्तर जागांसाठी काल मतदान पार पडलंय. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत अठ्ठावन्न टक्के मतदान झालंय. तर दिल्लीच्या सत्तर जागांसाठी एकूण सहाशे नव्याण्णव उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. या निवडणुकीचे निकाल आठ फेब्रुवारीला जाहीर होतील आणि अखेर देशाच्या राजधानीत नेमकी सत्ता कोणाची या बहुचर्चित प्रश्नाचं उत्तर मिळेल. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा आम आदमी पक्ष जिंकला तर या पक्षासाठी दिल्लीच्या निवडणुकीतला हा सलग तिसरा विजय ठरेल आणि भाजप जिंकला तर अनेक वर्षांनी भाजप दिल्लीच्या सत्तेवर विराजमान होईल. मतदान आटोपल्यानंतर एकाच गोष्टीकडे सर्वांचं लक्ष असतं आणि ते म्हणजे वेगवेगळ्या संस्थांचे एक्झिट पोल्स. तर एक्झिट पोल नेमकं काय आकडे सांगतात याकडे एकदा लक्ष देऊया. तर एक्झिट पोलचे आकडे काय म्हणतात, तर पहिलं म्हणजे मेट्रीज या संस्थेने दिलेल्या एक्झिट पोलनुसार आम आदमी पक्षाला बत्तीस ते सदतीस जागा आहेत, तर भाजपला पस्तीस ते चाळीस जागा आणि काँग्रेसला शून्य ते एक जागा मिळतील असा अंदाज वर्तवला जातोय.
I think, I think it was very obvious from all our meetings in Delhi and whichever people I was meeting that people wanted change. They were fed up of uh, the way things were and they wanted change. I suppose they voted for change. My congratulations to all those who have won. And for the rest of us, it just means we have to work harder and we have to uh, stay there, be on the ground and be responsive to the people's issues.
मेट्रीजने दिल्लीत अत्यंत अटीतटीचा सामना होण्याचं भाकीत केलंय. दुसरं म्हणजे चाणक्य स्ट्रॅटेजी या संस्थेने केलेल्या एक्झिट पोलनुसार दिल्लीत भाजपला स्पष्ट बहुमत मिळेल. या निवडणुकीत आम आदमी पक्षाला पंचवीस ते अठ्ठावीस जागा तर भाजपला एकोणचाळीस ते चव्वेचाळीस जागा तर काँग्रेसला दोन ते तीनच जागा मिळतील.
की जीत है, दिल्ली वासियों की जीत है.
क्या अगले चीफ मिनिस्टर से हम बात कर रहे हैं परवेश जी?
मैं अभी अभी आया हूँ, एक बार आपको फिर मैं बाद में बात करता हूँ.
अमित शाह जी से मिलने गए थे?
तर पी मार्क या संस्थेच्या एक्झिट पोलनुसार आम आदमी पक्षाला एकवीस ते एकतीस जागा आणि भारतीय जनता पक्षाला एकोणपन्नास ते एकोणचाळीस आणि काँग्रेसला एक जागा मिळेल असा अंदाज वर्तवला जातोय. तर पीपल्स इन्साइट या संस्थेने आम आदमी पक्षाला पंचवीस ते एकोणतीस जागा तर भाजपला चाळीस ते चव्वेचाळीस आणि काँग्रेसला शून्य ते दोन जागा मिळतील असा अंदाज वर्तवलाय.
तीन हजार की वोट की बढ़त है, मैं उससे वैसे सेटिस्फाई नहीं हूँ.
जिस प्रकार का बुरा हाल कालका जी का था, सड़कों का बुरा हाल, पानी पीने का था नहीं, गंदे पानी की निकासी की व्यवस्था नहीं, पांच साल में कुछ काम आम आदमी पार्टी ने किया नहीं।
तर पोल डायरी या संस्थेच्या एक्झिट पोलनुसार आम आदमी पक्षाला अठरा ते पंचवीस, भाजपला बेचाळीस ते पन्नास आणि काँग्रेसला शून्य ते दोन जागा मिळतील असा अंदाज या ठिकाणी वर्तवला जातोय. तर याही संस्थेने दिल्लीत भाजपची सत्ता येईल असा अंदाज वर्तवलाय. तर पीपल्स पल्सच्या अंदाजानुसार भाजपला स्पष्ट बहुमत मिळेल. या निवडणुकीत आम आदमी पक्षाचे दहा ते एकोणीस, भाजपचे एकावन्न ते साठ हा फरक जरा लक्षात घेतला पाहिजे आणि काँग्रेसचा एकही आमदार निवडून येणार नाही असा अंदाज वर्तवलाय. तर we preside या एक्झिट पोलने मात्र वेगळा अंदाज वर्तवला असून त्यांच्या आकडेवारीनुसार आम आदमी पक्ष पुन्हा एकदा सत्तेत येऊ शकतो असा अंदाज वर्तवलाय. या एक्झिट पोलनुसार आम आदमी पक्षाला शेहेचाळीस ते बावन्न तर भाजपला अठरा ते तेवीस आणि काँग्रेसला फक्त शून्य ते एक जागे ते निवडून येतील असा अंदाज या ठिकाणी वर्तवला जातोय.
मोदी जी का जीत है और डबल इंजन की सरकार बन रहे हैं. केजरीवाल को उखाड़ फेंके पब्लिक ने.
पूरे राज्यों को, पूरे देश के राज्यों को बधाई है. हम सब कार्यकर्ताओं को बड़ी खुशी है.
तर जेव्हीसी या पोलमध्ये भाजपला एकोणचाळीस ते पंचेचाळीस जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर आम आदमी पक्षाला बावीस ते एकतीस जागा आणि काँग्रेसला शून्य ते दोन जागा मिळण्याचा अंदाज आहे. तर हे झाले एक्झिट पोल ज्यामध्ये स्पष्टपणे दिसतं आहे की भाजपला सर्वात जास्त जागा ज्या आहेत भाजपच्या त्या निवडून येतील असा अंदाज या ठिकाणी अनेक एक्झिट पोलमधून वर्तवला जातोय. अगदी एक आणि दोन एक्झिट पोल सोडले तर सर्व सर्व जे एक्झिट पोल आहे तर त्यांच्यानुसार भाजपला जे आहे ते पूर्ण बहुमत मिळेल असा अंदाज या ठिकाणी वर्तवला जातोय. तर एक्झिट पोल्स नेमकं काय करतात आणि ते कसे अचूक असू शकतात असू शकतात की नाही याबद्दल एकदा चर्चा करूया. तर एक्झिट पोल म्हणजे बाहेर पडणं हा शब्दच या चाचण्या म्हणजेच पोल्स बद्दल खूप काही सांगतो. जेव्हा मतदार निवडणुकीसाठी मत देऊन केंद्रांमधून बाहेर पडत असतो तेव्हा त्यांना विचारलं जातं तुम्ही कोणत्या पक्षाला वा उमेदवाराला मत द्याल हे सांगाल का? तेव्हा एक्झिट पोल्स करणाऱ्या संस्था त्यांच्या लोकांना मतदान केंद्राच्या बाहेर उभं करतात. जसजसे मतदार मतदान करून बाहेर येतात त्यांना विचारलं जातं की त्यांनी कोणाला मत दिलंय. इतरही काही प्रश्न त्यांना विचारले जातात, उदाहरणार्थ पंतप्रधान पदासाठी तुमचा आवडता उमेदवार कोण आहे वगैरे. तर सहसा प्रत्येक मतदार केंद्रावरील दर दहावा मतदार किंवा मग मतदान केंद्र मोठं असेल तर मग दर विसावा मतदाराला असे प्रश्न विचारले जातात. मतदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार विश्लेषण करून या निवडणुकीचे निकाल काय असतील याचा अंदाज बांधण्याचा प्रयत्न केला जातो.
एक्झिट पोल विषयी नियम आणि कायदे नेमके काय आहेत हे देखील जाणून घेऊया. तर एक्झिट पोल्सना Representation of the People's Act nineteen fifty वनचा section एकशे सव्वीस ए लागू होता. भारतीय निवडणूक आयोगाने एक्झिट पोलसाठी काही नियम आखलेत. निवडणुकीवर कोणत्याही गोष्टीचा परिणाम किंवा प्रभाव पडू नये यासाठी हे नियम असतात. निवडणूक आयोग वेळोवेळी एक्झिट पोल्ससाठी मार्गदर्शक सूचना प्रसिद्ध करतो. यामध्ये एक्झिट पोल कसे करावेत हे सांगितलं जातं. मतदानाच्या दिवशी एक्झिट पोलचे निकाल प्रसारित करू नयेत असा नियम देखील या ठिकाणी आहे. तर निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यापासून ते शेवटच्या टप्प्यातलं मतदान संपल्याच्या अर्ध्या तास नंतर पर्यंत एक्झिट पोलचे निकाल प्रसिद्ध करता येत नाही असे कठोर नियम आहेत. यासोबतच मतदानानंतर एक्झिट पोलचे निकाल प्रसिद्ध करण्यासाठी ही पाहणी करणाऱ्या संस्थेला निवडणूक आयोगाची परवानगी घ्यावी लागते. दिल्लीतल्या सर्व मतदान केंद्रावर कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली होती. सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान हे पार पडलं. तर निवडणुकीचे निकाल आठ फेब्रुवारी म्हणजे आज जाहीर होतील. तर हा होता आजचा राजकीय आढावा. तर अशाच राजकारणाशी संबंधित अतिरिक्त माहितीसाठी पाहायला विसरू नका राजकीय आढावा news Marathi twenty four by seven वर. नवा भारत नवा विचार.